मी ॲडव्होकेट संजय लाटकर, नांदेड पलदेवाडनगर नांदेड येथील रहिवासी असून आता आपला गणेश उत्सव जवळ आलेला आहे. आज मी गणपतीची किंवा गणेश मूर्तीची खरेदी करण्यासाठी स्वानंद भांडार यांच्याकडे आलेलो आहे. त्यांच्याकडे पर्यावरणपूरक लाल मातीच्या गणपती मिळतात आणि अत्यंत सुबक असलेले गणपतीच्या मूर्त्या त्याच्याकडून सर्वांनी आवर्जून खरेदी कराव्यात अशी विनंती. आता लाल मातीची बेळगावची गणपती खरेदी का करावी हा विषय महत्त्वाचा आहे. सध्याच्याला जर आपण पाहिलं तर आपल्याला पर्यावरणाचा विषय फार मोठा गंभीर निर्माण झालेला आहे की जेणेमुळे की आज पाणी प्रदूषण, जलप्रदूषण, कचरा अशा इत्यादी गोष्टी खूप होत आहेत. त्याच्यामुळे या गोष्टी जनावरांना, माणसांना, त्यांच्या जीवांना घातक ठरत आहेत. त्याच्यामुळे हे जे पर्यावरणपूरक गणपती आहेत लाल मातीचे, हे पाण्यामध्ये लवकर विरघळतात. त्याच्या उलट प्लास्टर ऑफ पॅरिसचे जर गणपती आपण जर घेतले तर त्याच्यावर लावलेले केमिकल्स, त्याच्यावरचा रंग हा पाण्यामध्ये विसळतो आणि ते लवकर पाण्यामध्ये विरघळत नाहीत. आणि न विरघळल्यामुळे ते केमिकल्समुळे ते माणसाच्या किंवा जनावरांच्या जर पोटात गेले तर त्यामुळे जे आहे ते त्या दोघांच्याही जीवाला धोका होतो. म्हणून माझी सर्व नांदेड शहरांना अशी विनंती आहे, सर्व नांदेड शहरातील लोकांना, गणेशप्रेमींना अशी विनंती आहे की आपण स्वानंद भांडार कॅनल रोड इथे येऊन लाल मातीच्याच गणपती खरेदी कराव्या. ज्या माती ह्या आम्ही गेल्या 5 वर्षापासून मी खरेदी करतो इथे येऊन. ह्याचं कारण असं आहे की आपल्या घरामध्ये बकेटामध्ये टाकल्यानंतर एक दिवसाच्या आत म्हणजे 24 तासाच्या आत पाण्यामध्ये विरघळून जातात आणि तीच लाल माती जी आहे ती आपल्याला कुंडीमध्ये किंवा तुळशीच्या झाडामध्ये कुठेही वापरायला कामाला येते. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. मागच्या 7 वर्षापासून नांदेडमध्ये आपण शास्त्रोक्त पर्यावरणपूरक बेळगावचे सुप्रसिद्ध लाल गणेश मूर्ती उपलब्ध केलेले आहेत. ते लाल मातीचे, लाल कलरचे आहेत आणि त्या लाल मातीवर कलर दिलेला असे दोन्ही प्रकारचे गणपती आपल्याकडे उपलब्ध आहेत. साधारणतः 8 इंचापासून ते 18 इंचापर्यंत, म्हणजे अर्ध्या फुटापासून ते 1.5 फुटापर्यंत गणपती उपलब्ध आहेत. तर सगळे आपापल्या घरी पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करू शकतात, नदीमध्ये नेऊ शकतात. कारण नदीमध्ये शासनाने आता सांगितलं की फक्त मातीचेच गणपती विसर्जित करा, POPचे गणपती जे आहेत ते त्याला महापालिका वेगळी व्यवस्था करते. तर तुम्ही हे गणपती नदीमध्ये, आपल्या परंपरागत नदीमध्ये विसर्जित करू शकता, कारण हे लाल मातीचे आहेत. 7-8 वर्षापूर्वी आम्ही असंच नदीवरून जात असताना एका नदीवर आम्ही पाहिलं की सगळे पाणी आटल्यानंतर भरपूर गणपती, लहान लहान गणपती, त्याचा हात तुटलेला, पाय तुटलेला, असं ज्या अशा अवस्थेमध्ये आम्ही गणपती पाहिले आणि आम्हाला वाटलं की बाबा आपण एवढं मनोभावे आपण सेवा करतो, पण विसर्जन केल्यानंतर त्या गणपतीची अवहेलना होते, ही कुठेतरी रोखली पाहिजे. आणि शास्त्रही सांगते की मातीचा पार्थिव गणेशाची पूजा झाली पाहिजे. मातीच्या अनंत कणांना पाणी लागून त्याचा चिखल तयार होतो, त्या चिखलाचा हा गणपती तयार झाला पाहिजे. आणि 10 दिवसानंतर मनोभावे उत्सव केल्यानंतर पुन्हा ती मूर्ती अनंतात विलीन झाली पाहिजे, म्हणजे ते मातीचे कण पुन्हा विलग झाले पाहिजे त्या दिवशी त्या मुहूर्तावर, असं शास्त्र सांगते. हे शास्त्रोक्त, वैज्ञानिक, शासन मान्य असलेलं, वेळोवेळी आपल्याला याच्यासाठी कोर्टाने पण आदेश दिलेले आहेत की तुम्ही अशा प्रकारचे गणपती बसवा. तर ह्याची पूर्तता करण्यासाठी आम्ही नांदेडमध्ये मागच्या 7-8 वर्षापासून ह्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. तर सगळ्यांनी प्रदर्शनाला भेट द्यावी, निदान पाहून तरी जावं. तुमच्या मनात कधीतरी पर्यावरणपूरक गणपती, शास्त्रोक्त गणपती बसला पाहिजे असं वाटत असेल, एकदा तुम्ही ह्याला भेट द्या, पहा आणि तुम्हाला पटलं, तुमच्या बुद्धीला पटलं तर तुम्ही घेऊन जा. धन्यवाद.
मूर्ती वगैरे कुठून मागवता तुम्ही?
बेळगावहून मागवतो. बेळगावला कर्नाटक गव्हर्नमेंटमध्ये POPच्या मूर्तीवर बंदी आहे, त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये हे मातीचे गणपती तयार करतात. आपल्याकडे कोकणामध्ये पण तयार होतात पेणला, पण हे थोडेसे आम्हाला जवळ असल्यामुळे सुटेबल आहे आणि थोडे स्वस्त गणपती आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे गणपती
जास्तीत जास्त गणेश भक्तांनी आपल्या प्रदर्शनाला भेट द्यावी, मूर्ती खरेदी करावी.
भेट द्यावी.
यासाठी पत्ता सांगायचा.
आमच्या शॉपचा पत्ता आहे स्वानंद स्वदेशी भांडार, अष्टविनायक चौक, अष्टविनायक अपार्टमेंट, अष्टविनायक नगर, कॅनल रोड, नांदेड.